ए ए काळे आईला घेऊन तुला की इथं इकडे कुठं पाहिली हो.
तुला कोण नाही टाकणार नाही का?
ए ए काळे काय झालं खेकडा प्यायला दुरू लागायला.
कळत नाही का रे?
ए
झालं की तुला हाय की पळ कर.
धू लाग की मग कडे कडे फिरायली तिकडे. शाळा जायचं नाही काय नाही बसली खुशाल.
शाळा जायचं नाही का?
तुझं बरं तुला कसं होतं ते होतंय.
शाळेत नाही जायचं.
धू लाग की इथं शाळेत कवर जायचं, शाळेत जायचं नसते का?
कवा?
आता जायचं.
आता कवा?
ठीक आहे, गाडीवर सोडणार आहे.
अजून तर उरकलं नाही.
गाडीवर शाळा सोडणार आहे.
हो लागलं धू लागले धुणं खुशाल आली आंघोळ केली नाही काय नाही अजून पारुशी तरी साया.
धुवून की तुला कसं होतं ते. हो पारुशा करून धुवायला लागली किती तरी पण
अगं सगळा नटून बसले आणि तू.
धुला का बिघडत का धुवा धुलं म्हणजे
नटू दे तिकडे जाऊ दे बरं.
हा.
काय नटू ती
ए तू बघ आधी सुरकायचा पाचवी मध्ये मास्तराने हाणला गेला गे तिथून पळत
आंघोळ केलीस का?
काम न ग करायचं, धंदा न ग करायचं, काय नका.
येत होतास घरी. नको लय सांगत तू पण होतात लय शाळेमध्ये जाऊन दमत लय दिवा लावत नव्हता जाऊन.
आंघोळ करून दमलीस का लय?
पाचवी मध्ये मास्तर हाणलं की आया मला हाणलं म्हणून घरी पळत येत होतास की मला एवढं माहित नाही का?
कधी आलतो का काय बिगत बोलायचं?
गेला शिकलास का शाळा तरी बस गपचीप.
हा मग तेरावी झाली की
मयो काय सांगू तेरावी झाली तिनं पाचवी मास्तराने
हा मग.
तुझ्यासारखं आहे वय,
हाणलाय घरी आला शिकला का हे येतं का ढेकळं
होय गडे.
तुझ्यासारखं आहे वय मी झाली सांगायला.
ढेकळामध्ये गेला तर ओळखून जर राहायची ना दोन
तिथे दोन चल लागली ही करायला.
दोन धुते.
दुई तू नाही तर ठेवून दिले लागली इकडून इकडे हिंडायला.
ते ते
एक चटी तर आहे, एक पळ करता आहे, एक झंपर तर आहे.
दहा काय व्हायला तुला, दहा काय व्हायला तुला बिघडायला का धुवायला
दोन धुते.
तू धुके
आता ते समजा होते.
लागली इकडून इकडे बोंबला हिंडायला.
स्वतःचे कपडे द्यायला कसं वाटतंय?
धुते का माझे कपडे ते?
कपडे बस तशी बस तसं दोन होत जाऊ दे.
धर धर माझे धु इकडे इकडे धुई चल. दोन सगळे हाणी बघ आलो की.
मला काय करू रे मग?
धु लवकर धु लवकर धु लवकर दोन सगळे हाणी बघ धु लवकर ते कपडे चल
दादागिरी नाही दाखवायची दादा.
आज
धु लवकर. त्या आईच्या मागं लागली. हां
निवळ आकलीचा भाग तर थोडा बी नाही गडे.
धु लाग ना कुठं पळाली तिकडे?
घेण्या गेल्या.
अरे झालं ना तुले नसेल तुला सांगते काय धुणं
ही काय राहिलं इथं खालीच नाही गेलं का? पाणी बिणी आणून द्यावं तेवढं तर कळत नाही.
तू तुला आण म्हणलं का आणून देतोस का?
हा मग
जा मग आणून दे मग. काय
आण लवकर.
अरे हिला कवा घेण्याचा पत्ता येणार? हा सोडते.
बर नाही का
कळतच ना तिला बे बाई आहे तुला नाही सांगितलं कळतं का तुला? हां कळतं का कळतं का मला?
काय करतोस रे? हे होती अयो लागलं तर दाद्या.
हाणती मा माघारी लागलं लागलं का? आंघोळ करायचं नाही काय नाही तरीच हिंडायचं आंघोळ बिगर पारू आंघोळीचेच तोंड पण आकडे करते माकडा होणे माकडे बिकडा काय अर्ध मी. हां अगं धु लागकी कपडे दे धु लागकी मला सांगाली.
अरे हा ना काय झालंय मग
हा इथं लागली माघारी.
नंतर आता तिला भाकरी करायला लावायचं.
तुला दे राहिला खेळणं
इकडे इकडे खेकडा करून झाली तिकडे खायचे का तुला खेकडे भाजून? अगं तुला खेकडे खायचे का भाजून त्यातले?
हा किती खेकडा तुझ्यासारखाच आहे
मग काय तिकडे तो खेकडा बी तुझ्यासारखाच आहे बघ. खेकडा बी काळा आहे तुझा कलर बी काळाच आहे.
तुझ्यासारखी तर तुझ्या आहे ना दुधपटी चांगली अप्सरा अप्सरा आहे मी तू आहेस ना हगनदारीचा.
खेकडा बी तुझ्यासारखाच काळा आहे तू बी काळीच आहे तशीच. हो आपसारा बघ ती डांबरा टाकला तर ओळखू येणार नाहीच कितकं थोबाड तुझं बेकार आहे.
अरे तर ढेकलाच गेला ना आत्ता गेलं ना आत्ता म्हणतो माणसं कोणतं बसलं की पोरग काळा दूध भेटल तुला बेशत पडून दवाखान्यामध्ये ऍडमिट होते आई
तुला ओळखू येणार ना तुझं पा झुपली झुपू घातलं तर ती झुपू घातलं तर ओळखू येणार नाही कोण आहे ते. तो आई आईला तो मारी तो ती.
तुला काय काय हाणा नाही.
का आता काय म्हणली आई म्हणली का नाही?
हा म्हणले ना.
आहे का डोळ्या का सगळं डोळा आला बे.
डॉन आहे
दोन.
आई म्हणे एका झोपक्यात तुझा डॉन का
हा.
काय रे हो तिकडे.
इकडे इकडे काय पाण्याला लागायला काय इकडे आयला पाण्याला लाग तो गत गेली गाडी पैशी त्या पडन बिडन गाडी आमची.
हो.
सर बाजूला उतर लवकर, दुसऱ्याच्या गाडीवर बसू नको.
आ!
उतर दुसऱ्याच्या तो आहे का दुसऱ्याच्या गाडीची किक म्हणून टाकशील. सर बाजूला.
दुसऱ्याची आहे का तुझी आहे?
दुसऱ्याच्या गाडीवर बसू नको. उठ लवकर, उठ लवकर, उतर उतर इकडे.
हा, दुसऱ्याची तिकडे नाही.
तुला आईला कपडे तुला खुशाल बसली तर आईला ऐकून गेली की.
काय झालं तुला पण स्वतःला दमून करत असेल किरा काम लगेच लगेच तट्ट जाऊन आणलं.
हा मग रान कोण जाते कामाला? तुझ्याच की कामाला राहत. हा
मग कोण जाते
कोण जाते करून? शाळा जायचं नाही काहीच नाही.
शाळेमध्ये कोण जाते? बस ना गपचीप.
काय बस ना गपचीप.
बरं जाऊ दे, आता शिकलेला आहेस ना तू, ही नाव काय सांग मला.
कोईन आहे कोईन.
हा
मी सांगितलं का कोईन नाव आहे ती?
बरं जाऊ दे, हिथं ही तुला नाव काय सांग.
तिच्या बाबासाहेबाची सही आहे, मला नको सांगू तू.
बरं माझी फिलिंग सांग रेणुकाची सांग.
मला नाही माहिती काय आहे ते. बघ तुला काय आहे ते.
हा मग म्हणजे ही तू फाट केला असशील.
काय पाठ केलेला असशील?
मला सांग, तुला बी सांगते.
मला माहिती आहे गाडी कोणाची आहे ती.
हा हा, अशोकची सांगू का?
बसली दुसऱ्याच्या गाडीवर येऊन.
अशोकची तरी पोट भरायची सांग.
आशिकची सांगू का? मला माहीत नाही पोटभराची पिलिंग बिलिंग काही. ह्या आताच गेलो नाही मी, ह्या आताच गेलो नाही.
अगो बॉय मला काय म्हणला का तेरावी झाली माझी.
मग झाली की तेरावी मग.
दमून शिका दिवा लावलं.
तो ते आईला कपडे तुला जा घे पाणी आणून लागायचं, एक स्वयंपाक करू लागायचा.
अरे झाले की बाबा आता काय आणतो का समजा गाव लोकांचे कपडे धुवायला
उठ लवकर, उतर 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 लवकर उतर.
जा मी जाईल.
कुठे झाली लय मारीन इकडे होऊनच तर. इकडे इकडे काळे इकडे कपडे तुला काय लहान बघ.
अरे झाले ना तिथे कपडे.
तिथं स्वयंपाक करू लाग इकडे चल काळे.